Hi friends, learn with fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
iyatta dahavi प्रकरण नंबर सतरावे प्रकरणाचं नाव आहे सोनाली.
विषय मराठी, सोनाली.
या प्रकरणाच्या खाली पान नंबर एकाहत्तर, बहात्तर व त्र्याहत्तर वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्यामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
आकृत्या पूर्ण करा.
आकृत्या पूर्ण करामध्ये अ आणि आ दिलेला आहे. तर अ मध्ये दिलेला आहे आपल्याला,
लेखकाने निवडलेल्या पिल्लांची वैशिष्ट्ये.
तर लेखकाने जी पिल्ले निवडली तर त्यांची वैशिष्ट्ये आहे, तर ते पिल्ले फक्त जन्म होऊन दोन महिने झाले होते. ते इतर पिल्लांपेक्षा सशक्त होते. ते कमी फिसकणारे व शांत स्वभावाचे होते. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे,
सोनाली आणि रुपाली यांची झोपण्यापूर्वीची दंगामस्ती.
तर त्यांची दंगामस्ती, दोघीही बिछाण्यात चक्क नाचत कुदत, थकल्यावर झोपण्यासाठी आपापली जागा पकडत. रुपाली फुल्ल करून अंग टाकी व झोपी जाई. तर सोनालीला लगेच झोप येत नसे, तिला लहान मुलासारखे थोपटावे लागे, मगच ती झोपी जाई. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे, सोनाली आणि रुपाली यांची आपल्याला तुलना करायची आहे.
तुलना करा.
तर सोनाली रुपालीपेक्षा सात दिवसांनी लहान, दिसायला लहान खुरी होती. तर रुपाली वयाने सोनालीपेक्षा मोठी, सुरुवातीला अंगपिंडाने सुद्धा ती मोठी दिसत होती. सोनाली रुपाली गुरगुरली की सोनाली बापडी होऊन कोपऱ्यात बसे, तर रुपाली सोनालीवर ताईगिरी करायची, सोनालीवर गुरगुरायची, तिला दमात घ्यायची. सोनाली ही वय वाढल्यावर रुपालीच्या दुप्पट चौपट वाढली, तर रुपाली वय वाढल्यावर लहान खुरीच राहिली. सोनाली ही रुपालीला सहज तोंडात उचलून धरी, पण रुपालीला तिचे दात लागत नसत. तर रुपाली ही रुपालीने तरीही आपला ताईपणा सोडला नाही, गुरगुरून सोनालीला दाटवीत असे. यानंतर आपल्याला पुढे प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे,
खालील वाक्यातून दिसणारे सोनालीच्या स्वभावाचे पैलू लिहा.
तर अ दिलेला आहे,
सोनालीचे दात कधी रुपालीला लागले नाहीत.
तर स्वभावाचे सोनालीच्या स्वभावाचे पैलू आहेत,
सोनाली प्रेमळ होती.
रुपाली सोबत नसली तर सोनाली जाळीच्या दारावर पंजे मारी. तर सोनालीच्या स्वभावाचे पैलू सांगता येईल.
सोनाली रुपालीवर जिवलग मैत्रिणीसारखे प्रेम करीत होती.
सोनालीने एक मोठी डरकाळी फोडली. तर सोनालीचे स्वभावाचे पैलू सांगता येईल.
जेवणाच्या वेळी फसवले तर सोनालीला खूप राग येत असे.
सोनाली शांत होऊन लेखकाचे पाय चाटू लागली. तर सोनालीच्या स्वभावाची वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येईल.
झालेल्या चुकीबद्दल माफी मागण्याची सोनालीची वृत्ती होती.
मोठ्याने फिसकारून सोनाली गृहस्थाच्या अंगावर आली. तर सोनालीचा स्वभाव वैशिष्ट्य सांगता येईल आपल्याला.
आपल्या जवळच्या माणसाच्या संरक्षणासाठी धावते.
आणि त्यानंतर पुढचा उ दिलेला आहे, सोनाली आळीपाळीने आमच्याकडे पाहत होती. तर सोनालीच्या स्वभाव स्वभावाचा पैलू सांगता येईल.
आपल्या माणसांपासून आपण दूर जात आहोत याचे सोनालीला दुःख होते.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
पुढील घटना केव्हा घडल्या ते लिहा.
तर या ठिकाणी आपल्याला घटना दिलेल्या आहे. तर अ मध्ये घटना दिलेली आहे.
सोनाली अण्णांवर रागवली.
तर ही घटना केव्हा केव्हा घडली? जेव्हा जेवणाचा डबा न घेताच अण्णा गच्ची सोनालीकडे गेले तेव्हा. सोनालीने पातेल्याची चाळणी केली. ही घटना केव्हा घडली?
सोनालीला दूध प्यायला दिलेले पातेले लेखक परत आणायला विसरले तेव्हा.
सोनाली गृहस्थाच्या अंगावर धावली. ही घटना केव्हा घडली?
त्या गृहस्थाने दीपालीला उचलून घेतले तेव्हा.
सोनाली बिथरली, घराघरा फिरू लागली. ही घटना केव्हा घडली?
ती एकटीच पिंजऱ्यात अडकून पडली तेव्हा.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
सोनाली आणि रुपाली यांच्यातील मैत्री दर्शवणाऱ्या त्यांच्या दोन सवयी लिहा.
तर त्या दोन सवयी आहे, सोनाली व रुपाली एकत्र फिरत, एकत्र झोपत. आणि दुसरी सवय आहे.
एकत्र जेवण घेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक सहावा दिलेला आहे.
खालील वाक्प्रचाराचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा.
तर आपल्याला या ठिकाणी अ दिलेला आहे.
डोळे विस्फारून बघणे,
तर आपल्याला याचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचा आहे. तर याचा अर्थ होतो डोळे मोठे करून आश्चर्याने बघणे. तर आपल्याला वाक्यात उपयोग करता येईल, अचानक दार उघडून समोरे समोर राजा उभा राहिल्यावर रिया डोळे विस्फारून त्याच्याकडे बघू लागली. या ठिकाणी फक्त आपल्याला एकच वाक्यात उपयोग करायचा आहे. या ठिकाणी भरपूर दिलेले आहे. तुम्हाला या ठिकाणी जो वाटतोय तो योग्य, सगळे योग्य आहे, जो वाटतो तुम्हाला तो तुम्ही अर्थ या ठिकाणी वाक्यात उपयोग करून लिहू शकता. यानंतर याच खाली आ दिलेला आहे.
लळा लागणे,
तर लळा लागणे याचा अर्थ होतो मोठे प्रेमाने आपुलकी वाटणे. तर वाक्यात उपयोग या ठिकाणी तीन दिलेले आहे. तुम्हाला यापैकी जो योग्य वाटतो तो तुम्ही लिहायचा आहे.
यानंतर पुढे तुटून पडणे, तर याचा अर्थ होतो,
द्वेषाने हल्ला करणे,
तर या ठिकाणी वाक्यात उपयोग दिलेले आहे. तुम्हाला या ठिकाणी जो लिहायचा आहे तर तो वाक्यात उपयोग तुम्ही एक उपयोग तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. आणि या शेवटी आपल्याला पुढचाही दिलेला आहे, तर याचा अर्थ होतो
तावडीत सापडणे, कचाट्यात पडणे.
आणि वाक्यात उपयोग दिलेले आहे. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक सातवा दिलेला आहे.
स्वमत.
स्वमतामध्ये अ आणि आ दिलेला आहे, तर पैकी अ आहे.
सोनाली व दीपाली यांच्यातील जिव्हाळा व्यक्त करणारा प्रसंग तुमच्या शब्दात लिहा.
एकदा दीपाली सोनाली बरोबर खेळत बसली होती, तेवढ्यात एक पेशंट तिथे आला. त्याला ते दृश्य पाहून धक्काच बसला. दीपाली चुकून सिंहिणीकडे गेली असावी या कल्पनेने तो धावला आणि त्याने दीपालीला चटकन उचलून घेतले. एक परका माणूस प्रिय व्यक्तीला उचलून घेतो याचा सोनालीला संताप आला. ती त्याच्यावर फिसकारली आणि चवताळून त्याच्यावर धावली. तिचा तो अवतार पाहून त्याने दीपालीला तशीच टाकली. तेवढ्यात अण्णा बाहेर आले. त्यांना घडलेली हकीकत समजली. तो प्रसंग प्रत्यक्ष पाहण्यासाठी अण्णाने त्या गृहस्थाला दीपालीला उचलायला सांगितले. त्या गृहस्थाने दीपालीला हात लावला, मात्र सोनाली चवताळून त्याच्या अंगावर धावली. लेखकाचे घर हे आता तिला स्वतःचे घर वाटत होते. घरातील माणसे ही आता तिची माणसे झाली होती. परक्या माणसाने घरातल्या माणसांना हात सुद्धा लावणे तिला मंजूर नव्हते. सोनालीच्या मनातली प्रेमाची उत्कट भावना या प्रसंगातून व्यक्त होते. यानंतर आपल्याला स्वमतमध्ये आपल्याला आ दिलेला आहे.
पशूंना कोणी फसवलं तर त्यांना राग येतो. या संबंधित तुम्ही अनुभवलेली एखादी घटना तुमच्या शब्दात सांगा.
मी माझ्या मित्रांसोबत एका गावात फिरत होतो. तिथे एका लहान मुलाने रस्त्यावर एका माकडाला बसलेले पाहिले. त्याला माकड खूप आवडायचा, त्यामुळे तो त्याच्याकडे धावत गेला. त्याच्या हातात एक बिस्किट होते. त्याने ते बिस्किट माकडाला दाखवून त्याला जवळ येण्यास सांगितले. माकड बिस्किटाच्या मोहात जवळ आले, पण मुलगा बिस्किट उचलावून हसला आणि म्हणाला, तू हे बिस्किट कधीच मिळू शकणार नाहीस. हे ऐकून माकडाला खूप राग आला. त्याने जोरात ओरडून मुलगा आणि त्याच्या मित्रांवर हल्ला केला. मुलगा आणि त्याचे मित्र घाबरून पळून गेले. माकड त्यांच्या मागे धावत होते. शेवटी ते एका दुकानात घुसून लपले. माकड काही वेळ दुकानाच्या दारावर ओरडत होते आणि मग निघून गेले. या घटनेतून मला या घटनेतून मला शिका शिकायला मिळाले की पशूंनाही पशूंना जर फसवले तर त्यांना राग येतो. त्यांनाही माणसाप्रमाणेच भावना असतात. त्यांनाही आदर आणि प्रेमाने वागवणे आवश्यक आहे.
यानंतर पुढे आपल्याला भाषा अभ्यास दिलेला आहे, तर त्यामध्ये आपल्याला
खालील वाक्य वाचा आणि त्यातील सामासिक शब्द ओळखा.
ती दोघे बहीण भाऊ आहे, तर यातील सामासिक शब्द आहे खरे खोटे समजल्याशिवाय अभिप्राय देऊ नये.
बहीण भाऊ, खरे खोटे,
कष्टाची मीठ भाकर आहे त्या पक्वान्नापेक्षा गोड लागते, तर यातील सामासिक शब्द आहे
मीठ भाकर,
यानंतर आपल्याला दिलेला आहे खालील सामासिक शब्दांचा विग्रह करा. तर सामासिक शब्द दिलेला आहे नाक डोळे, तर याचा विग्रह करता येईल सुंठ साखर,
नाक आणि डोळे, सुंठ आणि साखर, कृष्ण आणि अर्जुन, विट्टी आणि दांडू.
कृष्णार्जुन आणि विटीदांडू. यानंतर खाली आपल्याला हा तक्ता पूर्ण करायचा आहे. एका बाजूला आपल्याला सामासिक शब्द दिलेले आहे, त्याचा या ठिकाणी विग्रह आणि समासाचे नाव लिहायचे आहे. तर सामासिक शब्द आहे पाला पाचोळा, तर त्याचा विग्रह होईल
पाला पाचोळा वगैरे,
आणि समासाचे नाव आहे
समाहार द्वंद्व,
केर कचरा
केर कचरा वगैरे,
आणि समासाचे नाव आहे या पद्धतीने तीन किंवा चार समासाचे नाव,
समाहार द्वंद्व. वैकल्पिक द्वंद्व, वैकल्पिक द्वंद्व,
खरे किंवा खोटे, कुलूप आणि किल्ली, स्त्री किंवा पुरुष.
इतरेतर द्वंद्व, इतरेतर द्वंद्व.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.